आपल्या सगळ्यांना सांगताना खेद होतो आहे की या कंपनीकडून हे पाकिस्तानचे टी शर्ट ऑनलाईन विक्रीकरता ठेव ठेवण्यात आले होते या विषयाकरता यांना आज समज देण्याकरता निवेदन देण्या निवेदन देण्याकरता आज आपण या ठिकाणी आलो होतो हे मराठी बोला इकडे इकडे धंदा करतोस ना महाराष्ट्रात आज ना वाटत तुला हे विकतोस हे धंदे करता भेटायला लागलाय तुम्हाला कंपनीला एवढ्या भेटाय लागल्यात तुम्हाला कंपनीला चेहऱ्यावरचे बसुली कधी कमी चालले तू काय रे काय हे धंदे तुम्ही करता काय इकडे विकायचे नाही ऑनलाईन वगैरे सगळं बंद करायचं बंद करायचं झाला घेऊन त्याच्यानंतर परत दिसलं नाही पाहिजे आता बोलून आलो साहेबांना सांगून आलो पुढच्या वेळेला तुम्हाला इकडे बंद लावून टाकलं ऑफिस कळलं कोणाची लाट आहे भाई यांच्या बोलून देतो मोक ठीक आहे बोला तो आईसीसी का जो एक आपको पता है क्रिकेट की एसोसिएशन है जो वर्ल्ड की एसोसिएशन है इंडिया में सिर्फ हमें उन्होंने लाइसेंस दिया है बीस टीम्स हैं जो खेलती है आपको पता होगा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो यूएस में चल रहा है बीस टीम्स है इसमें इंडिया एक टीम है पाकिस्तान बांग्लादेश अपना कनाडा सब टीम्स खेल रहे हैं हमको उनकी तरफ से आता है मैंडेट आईसीसी का कि अगर आप लाइसेंस होल्डर हैं जो सिर्फ हमें पूरे इंडिया में तो हमें सारी टीम्स दिखानी होती है लाइसेंस नहीं देंगे बट आपकी बात भी बिल्कुल है तो इसलिए हमने वो प्रोडक्ट हटा दिया आईसीसी की बात करी ना आपने आईपीएल अप्रूवल नहीं देती है आईसी कंट्री टोल्ड एंड नॉट अलाउ पाकिस्तानी प्लेयर इन द आई पी एल विच देव एक्सेप्टेड मतलब तो आप मत हाँ। आईसीसी की बात मत बताओ समझिए अगर आपका पॉइंट है तो उसके ऊपर काउंटर पॉइंट भी है डिसीजन तो तो, लिया गया एज ए कंपनी तो जो उनके डिसीजन मेकर है हमको तो उनसे बातचीत करना बहुत जरूरी आप ये अकल का बिजनेस देखते रहेंगे स्पोर्ट्स का देखते रहेंगे वो सब ठीक है बट आपके जो यानी जी और प्रसन्न जी जो है उनसे हमारी बात, बात तो जरूरी है हम एक्सपेक्ट कर रहे थे कि आज ये निवेदन जो हम लोग लाए हैं उनको देखें क्योंकि ये पॉलिसी आपने जो बनाई वही गलत बनाई और ये ऐसा नहीं कि एक टी शर्ट रहे हो वो भी इंडिया में मेरा सारी चीजें दिखा सकता हूँ एट द सेम ओनर ऑफ एम नॉट टर्मिंग ओनर ऑफ दिस कंपनी ना

और ये सब कर दिया ठीक है शिंदे साहेब हा विषय चालणार नाही हा पाकिस्तान प्रकार इथे चालणार नाही बिलकुल कळलं का मराठी सांगतो आता पाकिस्तान टॉयलेट चीज आहे मार्केटेड बाय स्पॉटा टेक्नॉलॉजी म्हणजे मॅन्युफॅक्चर्ड बाय जी युरोपियन प्रायव्हेट ग्रोप सांगायचं असं हे आपला देश विकताय आणि देश विकायला मदत हे मॅन्युफॅक्चर करतात आपल्याच कडले ऐसा कोई वो नहीं था ये क्योंकि बोला था हमने बता दिया कमाने के लिए तो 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 बहुत तो चाहिए हेलो क्यूटम लास्ट फोर डेज या सिक्स डेज से टेरिस अटैक हो रहे की नहीं हो रहे हैं इंडिया के ऊपर कश्मीर में चल रहा है की नहीं चल रहा है और हम लोग यहाँ पे क्या कर रहे हैं छकमारी कर रहे हैं

नमस्कार जय महाराष्ट्र आज आपण स्पोर्टा टेक्नॉलॉजीज मॅनेजमेंट या कंपनीच्या बीकेसी इथल्या कार्यालयामध्ये आलो होतो आपल्या सगळ्यांना सांगताना खेद होतो आहे की या कंपनीकडून हे पाकिस्तानचे टी शर्ट ऑनलाईन करता ठेवण्यात आले होते या विषयाकरता यांना देन, देन आज समज देण्याकरता निवेदन देण्या निवेदन देण्याकरता आज आपण या ठिकाणी आलो होतो सोबत आपल्या कामगार सेनेचे सरचिटणीस संतोष धुरी साहेब बांद्र्याचे आपले विभागाध्यक्ष हर्षे साहेब आपण आणि सर्व आपले महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी आले या कंपनीला आपण आता समज दिलेली आहे की हे अशा पद्धतीचे पाकिस्तान पाकिस्तानाशी रिलेटेड किंवा त्यांचा ध्वज किंवा त्यांचा लोगो अशा कुठल्याही गोष्टी यांनी आपल्याकडे विकता कामा नये जर का यांनी विकण्याच्या गोष्टी सुरू ठेवल्या तर याच्यापुढे मात्र यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल काही दिवसांपूर्वीच काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला आपल्या वैष्णवदेवीला जाणाऱ्या भाविकांवरती हल्ला झाला सन्मान्य राजसाहेबांची या सगळ्याला अनुसरून एक स्पष्ट भूमिका आहे की कुठल्याही प्रकारे पाकिस्तानी कलाकार किंवा पाकिस्तानी टीम क्रिकेट किंवा कुठलाही खेळ हा आपल्याकडे खपवून घेतला जाणार नाही परंतु या कंपनीकडून अशा पद्धतीचे टी शर्ट्स आणि जर्सीची विक्री सुरू होती आता आपण त्यांना दम दिलेला आहे की हे विषय ताबडतोब थांबले पाहिजे नाहीतर मनसेच्या पद्धतीने यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल एवढं मात्र मी या ठिकाणी नमूद करतो बरोबर धन्यवाद